देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा साहेबांचा दौरा 15 तारखेला या ठिकाणी जळगावला लागलेला आहे. दुपारी 2 वाजता, सकाळी ते अकोल्याला आहेत, दुपारी जळगावला 2 वाजता आहेत आणि संध्याकाळी संभाजीनगरला आहेत. असं 3 ठिकाणी कार्यक्रम, त्या सभा या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आहेत, पण इथे युवा संमेलन विशेष करून तरुणांसाठी, युवा जे 18 ते नवीन मतदार आहेत, 18 ते 30पर्यंतचे सगळ्या युवकांसाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. माननीय अमितजी त्यांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. दुपारी 2 वाजता या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होईल आणि जवळपास 1 ते दीड तास अमितभाई या ठिकाणी असतील आणि इथून नंतर ते संभाजीनगरला जातील. मोठ्या प्रमाणामध्ये युवक आणि क्लस्टरचे हा मेळावा आहे, कसा युवा संमेलन आहे. क्लस्टर म्हणजे यात नंदुरबार, धुळे, जळगाव, रावेर अशा 4 लोकसभा मतदारसंघाचा हा कार्यक्रम या ठिकाणी होऊ घातलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये फक्त युवक हे या ठिकाणी कार्यक्रमाला येतील.
हो, तुम्ही सांगितल्या पद्धतीने पहिला भूकंप
नाही, पण जळगावमध्ये सभा घेत आहेत, कुठेतरी शक्ती प्रदर्शन जे आहे शिवसेनेकडनं केलं.
नाही, मला वाटतं दोन्ही वेगवेगळे विषय आहेत, त्यांचं काम ते करतायत, त्यांनी ते करावं. आमचा कार्यक्रम आता ऐनवेळी 3 ठिकाणचा आलेला आहे, अकोला, जळगाव आणि संभाजीनगर. त्यामुळे काही कंपेअर करण्याची गरज नाही की यांनी घेतला म्हणून त्यांनी घेतला का त्यांनी घेतला म्हणून यांनी घेतला. त्यांचाही कार्यक्रम आधीपासून ठरलेला आहे. आमचे कार्यक्रम देशभर अमितभाईंचे ठरलेले आहेत. एक एक दिवस आता आम्हाला महत्त्वाचा आहे आणि म्हणून प्रधानमंत्र्यांचे कार्यक्रम असतील, अमितभाईंचे कार्यक्रम आहेत, माननीय नड्डाजींचे कार्यक्रम आहेत, हे सगळीकडे होत आहेत. एखाद्या वेळेला काही ओव्हरलॅप की त्यांचाही आहे आणि आमचाही आहे म्हणून शक्तीप्रदर्शन दोघं दाखवत आहेत असं समजण्याचं कारण नाही. जळगाव जिल्हा हा तुम्हाला माहीत आहे भाजपचा बालेकिल्लाच आहे. सुरुवातीपासून ते आमदार, खासदार, जिल्हा परिषद सगळंच हे आमच्याकडे ज्या ठिकाणी आहे. आता सेना आणि आम्ही मिळून आहोत. एकनाथजींची सेना म्हणजे सगळेचे सगळे आमदार एकनाथजींच्या पाठीशी या ठिकाणी आहेत, त्यामुळे शिवसेना पण आमच्यासोबत आहे. एक मंत्री आहेत, ते राष्ट्रवादीचे आहेत, ते सुद्धा आता आमच्यासोबत आहेत. त्यामुळे इथे जळगावमध्ये तर काही तशी कुठे अडचण आम्हाला या ठिकाणी नाही आहे. पण आता त्यांनाही त्यांचा पक्ष वाढवायचा आहे, त्यांच्याकडे कोणीच राहिलेलं नाही. जे राहिलेले ते बिचाऱ्यांना सगळे पळत इकडे येतात, आमच्याकडे परत येत आहेत, एकनाथजींकडे येत आहेत. त्यामुळे आता त्यांना संघटना वाढवावी लागेल, त्यांनी तो प्रयत्न करावा. आमच्या शुभेच्छा आहेत त्यांना.
ठीक.